2च्या आकड्याच्या भोवतालच्या घसरगुंडीत किती तीव्रता आहे त्यांनी एक दृष्टांत सांगायचा. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल. अण्णा म्हणजे आमच्या गुरुवर्यांच्या बराबरीची व्यक्ती. सुंदर दृष्टांत. ते म्हणले उन्हाळ्याचे दिवस, मोठ्याच्या घरची वरात. मग आता कसं आहे, आता एवढं नाही राहिलं, पण पूर्वीच्या काळात महाराज श्रीमंताच्या घरची वरात म्हणल्यावर बाहेर कुठंतरी लग्न लावून नवरदेव पारावून आणून बसविल्याला, ती ढोल लयजी वेगळा, तडम ताशा वेगळा, ते वेगवेगळी पथक आणि ती नाचणार आणि पुन्हा ती बाण्या म्हणणारी ती घोडे घेऊन अगदी असं रंगील वरात असायची महाराज. आधुनिक घ्या समजा, लाइटिंगची गाडी, मोठ्या घरचं थाटामाटात, मग ती जोड बसलेली आणि मग त्यांनी एकमेकाला ती घ्या की पान, त्यांना म्हणायचं तू घे की, असं ती गुलाबी वातावरण. महाराज वरात निघाली ना, एक जातीवंत संन्यासी, सिजनेबल नाही, संन्यासा संन्यासात बी फरक, एक जातीवंत संन्यासी खोलीत उकडतंय म्हणून असं वारवासाला वाट्यावर झोपलं, पसरट वाटा, परसभर उंचीचा वाटा महाराज, डोक्या इतका सुंदर अशी झुळझुळ झुळझुळ हवा यायची, नैसर्गिक हवा येते म्हणून आपलं बिचारा उग बेफराकत गडी उभा बी ना आडवा बी तसाच, काही ताण नसल्यावर अडचण का? आता ही तानानं माणसं वाळत तितकं नाही, ताणच नाही ना कुठला, मस्त जीवन एकदम. जातीवंत संन्यासी. ही वरात आली महाराज, डडडंग नडडंग करीत आल्याबरोबर आता ती तडम ताशान तसले आवाज आणि ती धडारंग तडारंग आवाज आल्याबरोबर खरबडून संन्यासी जाग झालं. ते नेमकी संन्याशाला जाग यायला आणि त्या नवरा नवरीची लाइटिंगची गाडी शेजारी यायला, गाडी अशी उंच पुरं केलेली बसायला, ती वट्याच्या बराबरीनं गाडीची नवरदेवाची लेवल आली महाराज. संन्याशानं बघितले बघितले ती पान खाणं, तुम्ही घ्या की तू घे की, त्यांची ती हिरवळ बघितली, संन्यासी एवढंच म्हणला बिचार, काय मजा आहे. आणि काही नाही महाराज, झोपलं बिचार. वरात गेली घरात, सामसूम झाली. विढाल विढाला विठ्ठल विठ्ठल. आता सारी सामसूम झाली, जिकडे तिकडे झाली. संन्यासी झोपलं, पण ह्याला डायरेक्ट जी झोप लागावी ती झोपीकड न जाता स्वप्नाकड सरकलं. कोण? संन्यासी. झोपीतलाच एक मधला फाटा आहे. जे गावकड कसा मधला फाटा जातोय तसा ती स्वप्नाकड महाराज. आणि स्वप्नात संन्याशाचं लग्न झालं. ज्ञानोबा म्हणतो, जागता जव अशी जेने ध्याने भावना भाविजे, डोळा लागत खेऊ देखीजे त्याची स्वप्नी. श्री गणेशा, अहो ती काय मजा आहे म्हणणं आणि स्वप्न. आणि स्वप्न नावाची सिरियल इतकी सावकाश नसते. पृथग्ना नावाच्या नाडीत युगपत तयार झालेल्या चित्रपटाचं नाव स्वप्न आहे. स्पीड असती त्याला. संन्याशाचं लग्न वरात घरातच पोरग झालं महाराज. हा, इतका सावकाश कार्यक्रम नाही ते म्हणजे असं. हा, आपल्याकडे बघा बघित टाइम खाते. अहो, स्वप्नातल्या मंडळीला पोरग झालं आणि स्वप्नातली मंडळी त्यांना स्वप्नातच विचारले, होय व बाळूला, अरे लेकराला दोघाच्या मध्ये ठेवावं लागतोय. ती म्हणली, अहो कबूल आहे पण जागा आहे का? हा, हे बघ सरकलो म्हणून सरकलं महाराज. विठाला विठाला. बाळूच्या लक्षात आलं सारखं. सरकल म्हणून सरकल. पहिल्या पोरानं काठावर आणलं महाराज. आणि स्वप्नामध्ये इतका सावकार, लगेच दुसरं पोरग झालं महाराज. दुसरं पोरग झाल्याबरोबर मंडळीने विचाराय, पिंटू येडीस का, आताच बायपास झालं पलकड कसं सारता येतं? मग पिंटू तुझ्या बाजूला आणि बाळू माझ्या बाजूला. महाराज आपण जागा आहे का? पहिल्या पोरानं काटावर आणलो. हे बघ सरकलो म्हणून खरोखर सरकाय गेलं. स्वप्नात काही अंग चोरा चोरी नाही, काही नाही. कापसाचा भोत पडल्यासारखं रोडवर धन दिशा. माकड हाडच गेलं आणि कमरातून लुळ झालं संन्यासी. हाडाची गुप्त बँक असते ह्या कमरामध्ये. कमरातून लुळ झालं संन्यासी. चौकड बघितलं, माणसं सामसूम, कुणी जाग नाही, काही नाही. हा कसा तरी भिंतीला धरून उठला आणि असा हात लावून म्हणला, बाबा नारायण बाबा, स्वप्नातल्या बाईनं माकड हाड मोडलंय. विढाला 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 विढाला. मी कशासाठी सांगितलंय? 2 आकड्याच्या भोवतालचं रान घसरगुंडीचं. फक्त संन्यासी एवढंच म्हणला बिचारा, काय मजा आहे. लगेच श्री गणेशा अथ प्रथमोध्याय की सांगताच.